Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
विश्व मानवाधिकार परिषदेचे राष्ट्रीय अध्यक्षांच्या हस्ते युवा प्रदेशाध्यक्ष नवेद शेख यांना समाजभूषण पुरस्कार देऊन सन्मान. विश्व मानवाधिकार परिषदेचा छत्रपती संभाजीनगर येथे भव्य मेळावा संपन्न झाला आणि तेथून अहमदनगरमध्ये विश्व मानवाधिकार परिषदेचे राष्ट्रीय अध्यक्ष आले असता अहमदनगर शहरातील विश्व मानवाधिकार परिषदेचे युवा प्रदेशाध्यक्ष नवेद शेख यांच्या चालू असलेल्या सामाजिक कार्याचे कौतुक करून दोन हजार तेवीस चोवीसचा समाजभूषण पुरस्कार विश्व मानवाधिकार परिषदेचे राष्ट्रीय अध्यक्ष एम आर अन्सारी यांच्या हस्ते देण्यात आलाय. यावेळी महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष हाजी लाईक सय्यद, अज्जू शेख, अल्ताफ शेख, शहजाद खान आदींच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. तर मिळालेल्या समाजभूषण पुरस्कारामुळे नवेद शेख यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. प्रतिनिधी अझर सय्यद, nagar news twenty four, Ahmednagar.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.